नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये आता सत्याच्या बाजूने लढणाऱ्या स्वानंदीचा विजय होताना प्रेक्षकांनो आपण बघणार आहोत. हुशार निकिता आणि महाधूर्त आनंद यांनी आता भयानक सत्याने पेन ड्राईव्ह दुरुस्त करून ऑफिसमध्ये आलेल्या समरसमोर लॅपटॉपच्या स्क्रीनवरती ज्या वेळेस आता थरथर करत तो अंशुमनचा व्हिडिओ दाखवलेला असतो आणि त्याच वेळेस अंशुमनचा खरा चेहरा समर समोर येता क्षणी डोक्याला हात लावलेला समर ज्या वेळेस आता घरी जातो आणि त्याच वेळेस इकडे आता हुशार स्वानंदीने आपल्या मोबाईलमधून अर्पिताने मल्लिकाच्या बरोबरीने कसा आपला व्हिडिओ डिलीट केला हे याचा पुरावा जेव्हा आता स्वानंदी समरला दाखवते, त्याच वेळेस आता रागाचा भडका उडवून अर्पिताच्या सासूला फोन करून बोलावून आता समर हा अर्पिताची कशी भयानक हकालपट्टी करतो. घरी आलेली अर्पिताची सासू जेव्हा तिला सत्य कळते त्यावेळेस आता कोणते असे भयानक सत्य अर्पिताची सासू समरला सांगते आणि मला बाळ सांभाळायला लावणारी ही अर्पिता इथे अशी मजा मारते हे सत्य आता अर्पिताच्या सासूला कळताच झिंजा धरून अर्पिताची सासू कशी अर्पिताला सासरचा दरवाजा दाखवते. प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या मालिकेचे सगळे अपडेट सगळ्यात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला प्रेक्षकांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. इकडे आता आजीच्या बड्डेमुळे सहस्र चंद्रदर्शनाचा जो कार्यक्रम असतो त्यामध्ये श्वेताने अचानक येऊन आता मोठा बॉम्ब टाकलेला असतो आणि अंशुमनचा खरा चेहरा आता सगळ्यांसमोर आणून आता श्वेताने आजीसकट समरसोबत अंशुमन आपल्याशी कसा वागला हे सगळ्यांना दाखवते. पण जेव्हा आता समर स्वानंदी आणि श्वेताला पुरावा दाखवायला बोलतो त्याच वेळेस आता ज्या वेळेस आता श्वेता येत असते तेव्हा बायकांनी श्वेताची पर्स हिसकावून श्वेताची पेनड्राईव्ह कसा खराब केला, तर इकडे अर्पिताने सुद्धा आता मलिकासोबत स्वानंदीच्या मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट केला असल्यामुळे आता दोघींनाही तो पुरावा समरला दाखवता येत नसतो आणि पुन्हा एकदा श्वेता आणि स्वानंदी समरसमोर तोंडावर पडलेल्या असतात. आता मात्र समरला राग येतो आणि समर म्हणतो की आता ना आता मी तुमची गय करणार नाही. किती वेळा मी सांगितलं माझ्या भावावर असे आरोप करू नका, पण प्रत्येक वेळेस या तेच करतायत आणि ही स्वानंदी मॅडमसुद्धा त्यांचीच साथ देते. आता मी पोलिसांनाच बोलावतो असे म्हणत समर पोलिसांना फोन लावू लागतो. पण हुशार आजीने त्याच वेळेस श्वेताला तेथून बाहेर जायला सांगितलेलं असतं.
आणि आता इकडे आदिरा ही रोहनच्या घरून तिच्या माहेरी आल्यामुळे मलिका ही स्वानंदीसमोर येते आणि म्हणते की माझी आदिरा आता इकडे आली आहे, तेव्हा जर माझी आदिरा माहेरी आली तर तू सुद्धा तुझ्या माहेरी निघून जायचं, तेव्हा तुझ्या आईवडिलांना बोलावून घे असे मलिकाने स्वानंदीला सांगितलेलं असतं आणि मलिकाला धक्का बसलेला असतो. आता इकडे अर्पिता ही मल्लिकाकडे येते आणि म्हणते की मॉम, बघितलं का ही स्वानंदी किती पुढचा खेळ खेळली आणि तिने जर आपण तिच्या मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट केला नसता तर आज काय झालं असतं, आपल्याला घरातून बाहेर जावं लागलं असतं. बघितलं ना तू कशी समोर ती कशी व्हिडिओ दाखवत त्या श्वेताची बाजू घेत होती. आता मलिका म्हणते नाही नाही, आता डोक्यावरून पाणी गेलंय आणि अप्पी आता तू बघ या स्वानंदीला ना मी कशी तिच्या माहेरी पाठवते. हे बघ आता आदिरा तर माहेरहून आलेलीच आहे, तिकडं तिचा खुळखुळा वाजला आहे आणि आता आदिरा तिकडे जाणार नाही तर या समर आणि स्वानंदीमध्ये जो काही व्यवहार आहे, जर आदिरा तिकडे नांदायला जर गेलीच नाही तर इकडे समर स्वानंदीला नांदवणार नाही. तेव्हा आता मग बघ मी या स्वानंदीला कशी घराबाहेर काढते ती. आणि त्याच वेळेस आता इकडे मलिका दुसरा डाव खेळते आणि तिच्या छातीत जोराची कळ निघाली असे म्हणत मोठ्याने ओरडत मलिका आता कॉटवर पडते आणि ते बघून अर्पिता ही धावतच आता समरकडे जाऊन समरला आता मलिकाकडे घेऊन येते. मलिकाच्या छातीत कळ निघत असती. अर्पिता, आदिरा, आजी सगळेजण तिथे येतात आणि खूप घाबरतात. आता त्यावेळेस आता सगळा राग अर्पिता स्वानंदीवर काढत म्हणते की या स्वानंदीमुळेच माझ्या आईची आज अशी अवस्था झाली आणि विनाकारण बाहेरच्या लोकांवरती विश्वास ठेवून कुटुंबातल्या व्यक्तींना त्रास देते ही स्वानंदी. आणि असे म्हणत स्वानंदीचा हात धरत अर्पिता स्वानंदीला बाहेर काढू लागते. पण समरने त्यावेळेस आता अर्पिताला थांबवलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की त्या आपल्या कुटुंबाचा भागच नाही तर त्यांना काय कळणार. तर त्याच वेळेस स्वानंदी मनातून तुटलेली असते आणि गणपती बाप्पासमोर आता स्वानंदीने ठाम निर्धार केलेला असतो, काही जरी झालं तरी या कुटुंबात मी माझी जागा आणि सत्य समोर आणूनच दाखवणार, हे असा स्वानंदीने आता पण केलेला असतो. इकडे आता तोंडावर पडलेली निकितासुद्धा घरी जाते आणि इकडे मात्र आता निकिताला डोक्याला हात निकिताने लावलेला असतो आणि विचार करत असते. आता निकिताने श्वेताकडून तो पेन ड्राईव्ह मागवलेला असतो आणि तो पेन ड्राईव्ह अचानक बिघडला कसा असा विचार निकिता करते. आता इकडे आनंदने हुशारीने तो पेन ड्राईव्ह दुरुस्त करून आणलेला असतो आणि टेक्निकल इश्यू सॉल्व्ह झाल्यानंतर जेव्हा आता निकिता तो पेन ड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करते, त्याच वेळेस अंशुमनचा व्हिडिओ समोर आलेला असतो. ते बघून निकिताला आनंद होतो आणि निकिता म्हणते की बघितलं का आनंद, अंशुमनचा खरा चेहरा? त्या दिवशी हा पेन ड्राईव्ह कनेक्ट होत नव्हता आणि आता दुरुस्त करून आणता क्षणी बघ हा व्हिडिओ. आनंदला देखील आता धक्का बसलेला असतो. निकिता म्हणते की आज समर ऑफिसमध्ये आला की मी त्याला हा व्हिडिओ सगळ्यात अगोदर आता दाखवणार म्हणजे दाखवणारच. आता इकडे टेन्शनमध्ये समर ऑफिसमध्ये येतो. आनंद, निकिता तिथेच बसलेले असतात. निकिताला बघता क्षणी समरला राग येतो आणि समर म्हणतो, निकिता, तू सुद्धा या सगळ्यांमध्ये सहभागी झाली होती, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्या स्वानंदी मॅडम त्या तर वेड्याच झाल्या आहेत आणि ती श्वेता तर काय मूर्खपणाचा कळस करून ती नुसती माझ्या भावावर अंशुमनवरती आरोपामागून आरोप करते, पण तिच्याकडे एकही पुरावा नाही आहे. आणि आता आता मी यांचा काहीही ऐकून घेणार नाही. जर यांनी यापुढे हा विषय काढला तर मी ना काय करेल सांगता येत नाही. आणि निकिता, तू या सगळ्यापासून बाजूला राहा, मी तुला सांगतो, तुला यामध्ये पडण्याची काही गरज नाही आहे. निकिता म्हणते की समर, तू जरा माझं ऐकून घेतोस का? तेव्हा आता समर म्हणतो, अजून काय ऐकायचं बाकी राहिलं आहे? त्या दिवशी सगळं झालं आहे ना आता. निकिता म्हणते, नाही, आता मी तुला खरा चेहरा दाखवते. असे म्हणत निकिता आता तिचा लॅपटॉप समरसमोर ठेवते आणि लॅपटॉपला पेन ड्राईव्ह कनेक्ट करताच आता थरथर नाचत लॅपटॉपच्या स्क्रीनवर अंशुमनचा तो सिनेमा ज्या वेळेस आता समरसमोर येतो, किलकिल्या डोळ्यांनी समर तो अंशुमनचा आता व्हिडिओ बघताच सगळ्यात मोठा धक्का समरला बसलेला असतो. आणि आत्तापर्यंत आपण भावाची बाजू घेऊन भावावरती जो विश्वास ठेवला होता आणि जगाकडे बोट दाखवून माझा भाऊ किती चांगल्या विचाराचा आहे, चांगले संस्कार त्याच्यावर झाले आहे, हे आपण जे दाखवून देत होतो, सांगत होतो, ते सगळे एका क्षणात खोटं ठरलेलं असतं आणि समर तोंडावर पडलेला असतो. अंशुमनचा खरा चेहरा समर समोर येऊन समरला आता धक्काच बसतो. निकिता म्हणते, बघितलं का स्वानंदी मॅडम, खोटं बोलत नव्हती समर. आणि इकडे आता समरला मल्लिकाची काय अवस्था झाली आणि या अंशुमननी काय केलं हे आता आठवतं. इकडे आता घरी स्वानंदी देखील विचार करत असते की आपल्या मोबाईलवर मधून व्हिडिओ डिलीट झाला तरी कसा? आणि त्याच वेळेस आता स्वानंदीच्या ध्यानात येतं, आपल्याला मलिका काकूनी चांदीची भांडी काढायला कपाटावर चढायला लावलं होतं आणि त्यावेळेस आपण मोबाईल त्यांच्यासमोर टेबलवर ठेवला होता आणि नक्कीच त्यावेळी काहीतरी काकूने केलं की काय अशी भीती, असा संशय स्वानंदीला येतो आणि पटकन स्वानंदी CCTV footage check करते, तर त्यामध्ये टेबलच्या खालून अर्पिता आता स्वानंदीचा मोबाईल घेऊन कसा व्हिडिओ डिलीट करीत होती आणि नंतर तो कसा मलिकाकडे दिला हे आता CCTV फुटेजमधून स्वानंदी समोर येताच स्वानंदीला मोठा धक्का बसतो आणि या दोघी किती किती लबाड आहेत हे स्वानंदी समोर येते. मल्लिकाचा सुद्धा नाटकी चेहरा आणि खोटारडा चेहरा आता स्वानंदी समोर येऊन स्वानंदीने ओळखलेला असतो. आता मात्र या चुकीला माफी नाही आणि समर राजवाडे मला यांची उलट माफी मागायला लावत होते आणि या अर्पिताने मला हाताला धरून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला होता, पण आता याच अर्पिताची मी कशी हकालपट्टी करते ना ते आता आता बघाच, असे म्हणत आता समर घरी येतो. आता डायरेक्टली बेडरूममध्ये जाताच आता स्वानंदीची माफी मागतो आणि म्हणतो, स्वानंदी मॅडम, मला माफ करा. आज मला खराच चेहरा, खरंच सत्य आणि खरं काय खोटं काय हे सगळं समजलं आहे. निकिताने मला ऑफिसमध्ये लॅपटॉपवर तो व्हिडिओ दाखवला. तेव्हा आता स्वानंदी म्हणते की बघितलं का आणि कळलं का आता अंशुमन खोटारडा आहे आणि म्हणून हे सगळं करावायला लागलं. तर आता समोर म्हणतो, बरोबर आहे, पण ऐका स्वानंदी मॅडम. आता लगेच स्वानंदी म्हणते की एक मिनटं, आता तुम्ही अजून एक माझा व्हिडिओ बघा. आणि CCTV footage पटकन आता स्वानंदी ही समरला दाखवते. त्यामध्ये स्वानंदी म्हणते, बघा माझ्या मोबाईलमधून मलिका काकूने आणि अर्पिताने कसा तो व्हिडिओ डिलीट केला, मला कशी भांडी घ्यायला लावली आणि त्याच वेळेस माझा मोबाईल घेऊन कसा तो डिलीट केला. समर जेव्हा ते CCTV footage बघतो आता समरला तर धक्काच बसतो. आता समरला काय करावं काही नाही कळत नसतं आणि ताबडतोब समर म्हणतो, स्वानंदी मॅडम ऐका ना, ऐका, आता मलिका काकूंची तब्येत व्यवस्थित नाही आहे, जर त्यांना हे समजलं तर त्यांना अजून मोठा धक्का बसेल. स्वानंदी म्हणते की पण राजवाडे ऐका, अर्पिता आता इथे जास्त दिवस थांबणं चुकीचं आहे आणि जर अर्पिताताई इथे थांबल्या तर अजून या घरात काही ना काही होतच राहील, तेव्हा अर्पिताताई त्यांच्या सासरी गेल्या तर चांगलं होईल. समरलासुद्धा ते पटलेलं असतं आणि पटकन समर अर्पिताच्या सासूला फोन करून अर्पिताला घेऊन जायला सांगतो. पटकन अर्पिताची सासू आता ही राजवाड्यांच्या घरी येते आणि इकडे आता राजवाड्यांच्या घरी येताच आता आजी आता अर्पिताच्या सासूला घडलेली हकीकत सांगते आणि म्हणते की ही अर्पिता इथे काही चांगली राहत नाही आणि आमच्या सूनबाईला ती कायम काही ना काही दोष काढून काही ना काही कुरापती काढत तिला त्रास देत असते. ती ऐकताच आता अर्पिताची सासू म्हणते की तिथेसुद्धा ही तशीच वागते आणि मला बाळाला तिथे सांभाळायला ठेवून ही इकडे मजा मारत बसली. मला सांगा ना, हे तुमच्या समरचं लग्न होऊन किती दिवस झाले आणि इतक्या दिवस कुणी माहेरी राहतंय का? हिला आता ना दाखवतेच मी, असे म्हणत पटकन आता अर्पिताची सासू अर्पिताला बोलावते. सासू आलेली बघताच अर्पिताच्या काळजाचा ठोका चुकतो. बोट करत अर्पिताची सासू म्हणते की अजून किती दिवस राहणार आहे इथे, चल कपड्याची बॅग भर आणि आत्ताच्या आत्ता बाहेर हो.
रागाचा आता सासूचा तो रुद्रावतार बघून घाबरतच अर्पिता मलिकाकडे जाते आणि म्हणते की मॉम, माझी सासू आली, मला निघायला सांगितलंय. आता मलिकाला धक्का बसतो आणि कपड्याची बॅग घेऊन अर्पिता आता बाहेर येते आणि मलिका हात जोडूनच आता अर्पिताच्या सासूला म्हणते की ऐका ना, माझी तब्येत बरी नाही, अजून काही दिवस राहू द्या ना. तर अर्पिताची सासू म्हणते की तुमची तब्येत बरी नाही आहे, तुमची काळजी घ्यायला बाकीचे लोक आहेत, तुमची सूनबाई आहे आणि असे अर्पिताला किती दिवस ठेवणार आहे, आणि नाहीतर राहू द्या कायमची माहेरी, जाते मी असे म्हणत जाऊ लागताच आता मलिका पाया पडत म्हणते नाही नाही अर्पिता जा तू. आणि लगेच अर्पिता आता लगेच खाली मान घालते आणि लगेच आता इकडे अर्पिताची सासू म्हणते की भटक भावाने चल निघ ना आता. आणि हाताला धरून अर्पिताची सासू ओढतच अर्पिताला आता बाहेर घेऊन जाते आणि मोठ्या हुशारीने इकडे स्वानंदिनी आता अर्पिताच्या सासूकडून अर्पिताची हकालपट्टी केलेली असते. तर आता कुटुंबाचा भाग बनवून स्वतःची जागा राजवाड्यांच्या घरात पुन्हा आता तयार करून स्वानंदी ही कशी समरला आपल्या प्रेमात पाडते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.